मी adv vidhi. तर आपण या चॅनलवर बरेचसे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. कायद्याच्या रिलेटेड असतील, पती पत्नीमधले वाद असतील, डिवोर्स असेल, आरोपींचे अधिकार असतील, महिलांचे अधिकार असतील, असे बरेचसे व्हिडिओ अगदी सोप्या भाषेत आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळतील. कायदेशीर व्हिडिओज आपण बरेचसे अपलोड केलेले आहेत या चॅनलवर. जर आपण या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे कायद्याविषयीचे ज्ञान अगदी सोप्या भाषेत आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. आणि जर आपण इंस्टाग्रामला पाहत असाल तर फॉलो करा, यूट्यूबला पाहत असाल तर फॉलो करा, म्हणजे तुम्हाला कायदेशीर व्हिडिओज मी अपलोड केलेले तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की online fraud जर झाला किंवा फोनपे, गुगल पे दा द्वारा आपली जर फसवणूक झाली, फसवणूक होते तर आपण काय करावे किंवा कोणती काळजी घ्यावी की ज्यामुळे आपण online fraud होणारा किंवा फोनपे, गुगल पेद्वारे आपल्याला एखादा माणूस पैसे पाठवतो, मग त्याचा स्क्रीनशॉट दाखवतो, पण आपल्या मोबाईलवर त्याचे मॅसेजेस आलेले नसतात की आपल्या अक अकाउंटला अमाऊंट क्रेडिटेड झालेली आहे म्हणून. कोणताच मॅसेजेस आलेला नसतो, पण समोरचा मा आपण गडबडीत असल्यामुळे समोरचा माणूस फक्त स्क्रीनशॉट दाखवून जातो आणि आपण त्यावर विश्वास ठेवतो की या माणसाने आपल्याला पैसे सेंड केलेले आहेत. व आपण ज्यावेळेस नंतर संध्याकाळी किंवा मग दुपारी आपण ज्यावेळेस ते पाहतो की आपल्याकडे पैसे आलेले आहेत की नाही, त्यावेळेस असं कळतं की आपल्याबरोबर online fraud झालेला आहे. म्हणजे फोनपे, गुगल पेद्वारे जे आपल्याला स्क्रीनशॉट पाठवण्यात आला होता त्यानुसार आपल्याकडे कोणतीच अमाऊंट आलेली नाही आहे. काही वेळा काय होतं, छोट्या व्यापाऱ्यांच्या बाबतीतही हे हे घडतं किंवा मोठ्या व्यापाऱ्यांच्या बाबतीतही घडतं. अगदी मोठी अमाऊंटही असते, छोटी अमाऊंटही असते. आणि एखादा माणूस काय करतो, एखादा व्यापारी किंवा एखादा माणूस गडबडीत असताना त्याला फक्त स्क्रीनशॉट दाखवून जायचं की मी तुला एवढे एवढे पैसे सेंड केलेले आहेत, पण रिअलमध्ये त्याने ते पैसे सेंड केलेले नसतात व आपल्याबरोबर online fraud होतो. म्हणजे आपल्याकडं ते अमाऊंट आपल्या अकाउंटला क्रेडिटेडच झालेली नसते. हे आपल्याला ज्यावेळेस आपण मोबाईल चेक करतो संध्याकाळी किंवा दुपारी निवांत झाल्यावर, त्यावेळेस आपल्याला कळतं की आपल्याबरोबर फ्रॉड झालेला आहे. मग त्यावेळेस आपण कोणकोणती काळजी त्याच्या म्हणजे हे online fraud होण्या अगोदरच आपण कोणकोणती काळजी घेतली पाहिजे, तर ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आत्ता बरेचसे असे online frauds हो होणं होऊ लागले आहेत. म्हणजे आपल्याला फक्त स्क्रीनशॉट दाखवण्यात येतो आणि मग त्याच्यानंतर कळतं की आपल्या थोड्या वेळाने चेक केल्यानंतर कळतं की आपल्या अकाउंटला पैसेच आलेले नाही आहेत. तर हे हे कसं काय शक्य आहे की ऑनलाईन जरी आपल्याला स्क्रीनशॉट दाखवला जातो तरीही आपल्या अकाउंटला पैसे आले नाहीत. तर प्ले स्टोअरला असे बरेचसे ॲप आहेत, प्रँक ॲप आहेत.
त्यात आहे मनी प्रो प्रँक ॲप असेल. त्याच्यामुळे काय होतं, त्या ॲपवर एखादा व्यक्ती तुमचं म्हणजे प्रँकचे ॲप आहेत ते, जर एखादा व्यक्ती काय करतो की तुमचा क्यू आर कोड त्याच्या त्या ॲपवर स्कॅन करतो, मग जेवढी अमाऊंट आहे तेवढी टाईप करतो, मग त्याच्यानुसार पूर्ण प्रोसेस होऊन जसा फोनपेला किंवा गुगल पेला स्क्रीनशॉट येतो त्याचप्रमाणे त्या ॲपवर स्क्रीनशॉट येतो, म्हणजे सक्सेसफुल पेमेंट झालं आहे असं दाखवतं. मग रिपोर्ट येतो व स्क्रीनशॉट त्याचा काढून ते तुम्हाला दाखवलं जातं. म्हणजे रिअलमध्ये त्या माणसाने त्याच्या गुगल पेवरनं किंवा फोनपेवरनं कोणतेच पैसे तुम्हाला सेंड केलेले नसतात. तो एका फ्रॉड ॲपवरून त तुमचा क्यू आर कोड स्कॅ स्कॅन करतो. मग त्या क्यू आर कोड स्कॅन त्या ॲपवरनं केल्यामुळेच त्या ॲप ते जनरेट करतं की पेमेंट सक्सेसफुली झालेलं आहे व त्याचा स्क्रीनशॉट ते तुम्हाला शेअर करतात. त्याच्यामुळे हे असे फ्रॉड ॲप आल्यामुळे तुम्ही दुकानात जेव्हा गडबडीत असाल त्यावेळेस तुम्हाला एखादा परगावचा व्यक्ती किंवा मग एखादा बाहेरून आलेला व्यक्ती तुमच्याबरोबर फ्रॉड करून जातो व त्याच्यानंतर तुम्हाला कळतं की तुमच्याबरोबर फ्रॉड झालेला आहे. काही काही वेळा बऱ्याचशा मोठ्याच अमाऊंट असतात की हे तुम्हाला बऱ्याच काळानंतर कळतं, मग त्यावेळेस तुम्ही काहीच करू शकत नाही. त्याच्यासाठी आपणच काय करावं तर प कितीही आपण गडबडीत असू, एखादा व्यक्ती जर आपल्या ओळखीचा नसेल, म्हणजे तो आपल्या दररोजच्या दररोज संपर्कात नसेल व एखादा व्यक्ती तुमच्याकडे काही खरेदी करायला आला किंवा मोठी अमाऊंट असो किंवा छोटी अमाऊंट असो ती करण्यासाठी खरेदी करण्यासाठी जर तुमच्याकडे आला आणि तुम्हाला गो फोनपे आणि गुगल पेचा फक्त स्क्रीनशॉट दाखवत असेल आणि तुमच्याकडे जर त्या जे त्यांनी अमाऊंट पाठवली आहे त्याची कोणतीच कोणताच मॅसेज किंवा तुमच्या अकाउंटला क्रेडिटेड अमाऊंट झालेली आहे असा कोणताच मॅसेज आलेला नसेल किंवा मग तुमच्या फोनपे गुगल पेला दाखवत नसेल तर तो फ्रॉड होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही जेव्हा केव्हा एखाद्याकडून पेमेंट घेत आहात त्यावेळेस तुम्ही स्क्रीनशॉट न पाहता आपल्या अकाउंटला ते पैसे आलेत की नाही किंवा ते पहा किंवा मॅसेज आला आहे का नाही ते पहा व म्हणजे तुमच्याबरोबर फ्रॉड होणार नाही याच्यासाठी तुमच्या अकाउंटला किंवा मग तुमच्या मोबाईलला मॅसेज आला आहे का तुमच्या अकाउंटला पैसे क्रेडिटेड झालेत म्हणून हे तुम्ही पाहणं गरजेचं आहे. online fraud होऊ नये किंवा गुगल पे फो फोनपे फ्रॉड होऊ नये याच्यासाठी ही काळजी घ्यावी की आपला मोबाईल पहिला चेक करावा. एखाद्या माणसाने पेमेंट केला असेल तर आपला पहिला मोबाईल चेक करावा की आपल्याला मॅसेज किंवा आपल्या अकाउंटला ते पैसे क्रेडिटेड झालेत का नाही याची खात्री करून घेतल्याशिवाय आपण फक्त स्क्रीनशॉट बघून त्याच्यावर विश्वास ठेवू नका. त्याच्या स्क्रीनशॉट पाहिला, स्क्रीनशॉट हे बरेच फेक अकाउंटवरनं, फेक ॲप्सवरनं बनवता येतात. त्यामुळे आपण पहिला आपल्या मोबाईलला चेक करणं गरजेचं आहे की आपल्या मोबाईलला अमाऊंट ती क्रेडिटेड झालेली आहे की नाही. त्याच्यामुळे online fraud होणार नाही आपल्याबरोबर व आपल्याला पैसे आलेत का नाही आपल्या अकाउंटला हे आपल्याला कळते. त्याच्यामुळे आपण पहिला आप कुणीही कितीही पैसे पाठवून द्यात, अगदी मोठी अमाऊंट असेल किंवा छोटी अमाऊंट असेल, तर आपण पहिलं ते चेक करणं गरजेचं आहे की आपल्या अकाउंटला किंवा आपल्या मोबाईलला, जो रजिस्टर मोबाईल आहे तुमच्या अकाउंटला, त्या मोबाईलवर तुम्हाला मेसेज आला आहे का की तुमच्यावर अकाउंट अकाउंटवर पैसे जमा झालेत, हे पाहणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्याबरोबर online fraud येणार नाही. व आणि जर परगावचे व्यक्ती असेल तर तुम्ही ते चेक करणं मॅन्डेट म्हणजे करावंच. अगदी रोजच्या याच्यातलं असेल तर ते व्यक्ती तुमच्याबरोबर फ्रॉड करतील, पण ते तुम्हाला कळून जाईल. पण जर परगावी व्यक्ती असेल किंवा प बाहेरच्या देशातला असेल किंवा बाहेर बाहेरच्या राज्यातला असेल तर तुम्ही त्याचं काही करू शकत नाही. त्याच्यामुळे हीच अगोदर काळजी घ्यावी की जेव्हा केव्हा कोणताही व्यक्ती, अगदी छोटी अमाऊंट असेल किंवा मोठी अमाऊंट असेल, जर आपल्याला सेंड करत असेल तर आपण ते पाहणं गरजेचं आहे की तुमच्या अकाउंटला पैसे आलेत का, किंवा तुमचा जो अकाउंटला जो नंबर रजिस्टर आहे त्या मोबाईलवर मॅसेज आला आहे का तुमच्या अकाउंटला पैसे क्रेडिटेड झाल्याचा, हे पाहणं गरजेचं आहे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं की ऑनलाईन किंवा फो गुगल पे, फोनपे फ्रॉडद्वारे होणारी कशी फसवणूक होऊ शकते किंवा कोणते ॲप वापरून ते तुमची फसवणूक करू शकतात. व त्या फसवणूक होण्याच्या, online fraud किंवा फसवणूक होण्याच्या अगोदरच आपण कोणती काळजी घेतली पाहिजे हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.